काय मागणी आहे?
साठ वर्षाचे पैसेच नाहीत साहेब आमचे. साठ वर्षाचे पैसे सहा महिने झालं नाहीत. आम्हाला काय लोक पोशीना, एकच लेक आहे ते पुण्याला राहते. आम्ही दोघं नवरा बायको आहे तर दोघांनी नवरा बायकोचे बंद केलेत.
अगोदर किती पैसे भेटले?
दीड दीड हजार रुपये येऊ लागते आता अशात, तेराशे दीड हजार म्हणजे आम्हाला कमी म्हणजे हा म्हणून शिना दीड चौदाशे देऊ लागले.
कुठल्या योजनेत येतो?
हं. साठ वर्षाचे निराधार
निराधार.
निराधारचे होते हे.
निराधार.
बोला.
नाव सांगा.
हां, हिराबाई चांदू कांबळे, उस्मानगर.
किती दिवसापासून पैसे येत नाही?
दिवाळीपासून नाहीत.
सहा महिने
निराधार. हां, लेक नाही, बाळ नाही, कोणी पोसना मला, काम होईना, धाम होईना.
काय सरकारकडे काय मागणी आहे?
सरकार कर पैशाची.
पैसे चालू कर.
निराधार योजनेचे लाभार्थी किती आहेत?
अ, नांदेड जिल्ह्यामध्ये निराधार योजनेचे सर्वसाधारण एक लाख पंधरा हजाराच्या आसपास लाभार्थी आहेत आणि त्यांचं जे आहे अ, लाभ जो आहे तो मे महिन्यापर्यंत अदा हा त्यांच्या अकाउंटला झालेला आहे.
उस्माननगर आहे आपल्या शहरापासून जवळच, तिथलच्या महिलांनी आमदाराला अडवलं. सहा महिन्यापासून आमच्या निराधार योजनेचे पैसे भेटत नसल्याचा आरोप त्यांनी आपली व्यथा आमदाराकडे सांगितलेली आहे. अशी काही घटना आहे का?
हा, याबाबतचे डिटेल्स तर माझ्याकडे आले नाहीत, परंतु यामध्ये कसं आहे की आता आधार बेस डीबीटी थ्रू हे सर्व पेमेंट होत असते. त्यामुळं जर काही अकाउंट हे लाभार्थीची जर आधारला अटॅच नसतील किंवा दुसराच अकाउंट नंबर अटॅच असेल किंवा त्यांचा काही आधार अपडेट नसेल किंवा ई के वाय सी झालेली नसेल, तर असे सर्वसाधारण पाच ते सात हजाराचे लाभार्थी आपल्याकडे आहेत की ज्यांचं अकाउंटला पैसे जात नाहीत. या संदर्भात आम्ही तहसीलदार यांना सूचना दिलेल्या आहेत की याचा कॅम्प घ्यावा, त्यांच्या समस्या सॉल्व्ह कराव्या आणि तसेच शासनासुद्धा याची माहिती देऊन आम्ही त्यांचे पेमेंट लवकरात लवकर कसं होईल हे बघत आहोत.